तकडचं तसंच ठेवलास मध्ये तकडे फिरा तिचे मूड मुडा तकडे मुडा.
तिचे मूड पप्पा माका काय बोलणार, पप्पांचं लाडकं जावं मी तू कधी पण सांग. पप्पा आपल्या कायच बोलणार त्यांका माहिती आहे. आपला राग नाही.
हे भाऊ सांगतात नामांकित जावई शोधल्यानी
खंय गेली गो?
हा
म्हशी घेऊन देतय म्हणतो. एका म्हशीची किंमत मी देणार म्हणून सांगले नाही आता.
तुम्ही तिकडे दोघांनी घाता तुझी खायला
आमचा नको आबा. तुझी खा जाती.
माझा
हा आमचा कसा आम्ही मुळारीला
म्हस घेणारच आता बघत. म्हैशा मौन्या बघ तू चांगली दुभती बघ.
चांगलीच बघते.
चांगली बघ, दुभती बघ, दूध काढून दमाक होय.
एक
बघा तुमच्या वळवण्यात नाही ना म्हशी.
काय आमच्या बरोबर तर म्हशीत नको तुला ते वायतोळे सोडलेले त्यांका डाया ना एकदा रेड्या बरोबर गेलो काय परत तोंड बघणार नाही आकडे मग राव मग
<laughs> ते सोडलेले आहेत त्यांचा डाव्या ना
पण घेऊया म्हस खरोखर तुमच्याकडे आहे.
अर्ध लक्ष त्या म्हशीवर आणि अर्ध त्या म्हशीवर. ते मग म्हशीची वाट लागा आणलेली.
नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि आपल्या Colours of Konkan या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघत बसा. तर आताशी शेती चालू आहे, माहिती आहे तुमका सगळ्यांका. पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे आमची शेतीचो जोरदार काम चालू आहे. पेट्रोल संपलेला, त्यामुळे पेट्रोल आणून गेले सकाळपासून आणि बाकीची सगळी जणं माझ्या अगोदर गेली पुढे. लावणी लावतात, काही जण तरवो काढतात, असा काम सगळं चालू आहे. आज काय पाऊस नाही, आज पाऊस जरा कमी आहे. तर 2 दिवस पावसान हुदुदो घातलेला आहे. बऱ्याच जणांका माहिती आहे, शाळेतल्या मुलांकाही रजा होते. तर बऱ्याच जणांका व्हिडिओत नाना वगैरे दिसले नसते शेतीच्या. तर नाना आपली तकडे लावणी लावतात आणि आम्ही इकडे आमची लावतो लावणी. त्यामुळे सगळ्यांची गडबड असता लावणीत. पाणी बिणी मिळत नाही, त्यामुळे पाऊस वगैरे लागलो नाही तर पाण्याचे वांदे होतात जरा. आणि आमच्या पाटाचे पाईप चोनले रेव वगैरे अडकान सगळा पाणी जरा कमी येता येता पण कमी येता जरा. तर सगळेजण तरवो काढतात, अजून काय सुरुवात केल्याने नाही लावणी लावू. पुणग्या पण आज इला बऱ्याच दिवसांनी बघतलाच तुम्ही आता. माका वाटलं नेरी खाऊन झाला अशे संपला मग का
बसवला
बघ थंडा
थंडा घ्यावा. <laughs> थंडा घे पुष्पा, वायच वायच.
बसला.
असा काय विचारत कशाक पडलं? हे बघा पुणगे बऱ्याच दिवसांनी इला आज लावणे का. <laughs> मग तास सांगणार दिसलंच नाही तर बऱ्याच दिवसांनी येईल.
जो आहे 2 दिवस मध्ये इलय ना.
हे 2 दिवस वाढतं भाकरी. तू गेलाच नाही फॉर्म भरायला ती लाडकी लेक कशा?
कोण गेला?
पप्पा आमचे सकाळपासून अर्ज भरतात 5 वाजल्यापासून.
चांगले आता
पूर्व केला नाही
चांगलं. अर्ज भरून चालू झालेली आहे सकाळपासून. 7 वाजल्यापासून सुरुवात आहे.
4 बल्ब फुटले
हा
कधी कसे
लाईटीचे. तुमच्या जोगलाडीत बऱ्याच जणांचा नुकसान झाला.
यांच्या पण यांचे दोन
4 बल्ब फुटले, लाईट स्पार्क होत होती.
कशामुळे?
लाईट किती व्होल्टेज वाढलेला. लाईट आमचो ना 60चो बल्ब, अरे 100च्या बल्बासारखो पेटवतो.
वीज बंद करायची ना. हो या
तेव्हा मी बंद केलं फ्रीज बीज सगळा. फ्रीज बघा, कारण पिंटूचो फ्रीज गेलो जळलो, लाईट नाही इली.
खयच्या पिंटीचो तुम्ही सांगत होता ह्या लावून.
पिंटू यांचो जोगलाडचो
आमचो आधी बघू
खोटं नाही, आमचो आधी काय खरं नाही, माका आवाज येत नव्हतो गेलेलो काय बटन.
माझी ट्यूब आणि बल्ब लावलो, सकाळी उठलाव ना, लावल्यावर ठाक झाला.
हां
दुसरं लावल्या ट्यूब लावल्या टाक झाली. म्हटलं आता थांब.
आमचे खालचे नाही गेले बल्ब, खालच्या पडवेतले वळेतले सगळे फटाफट उडाले.
हा आमची लाईट टाकाय पण
4 गेले.
हे भाऊजींका सांगते हो फॅन फास्ट फिरता हे फिरान देत मग तुम्ही सर्व म्हटलं भारी काढतास.
पिंटूकडे फ्रीज हा. कोण कोण काय भारी मग.
हो सर्व टाकतास हो. हो बघा एवढे
अरे भावाजी सगळ्यातच भारी आहे, तुका वाटता का? खंय अजून वळखलं
वळखलाच नाही. हा. इतकी वर्ष झाली ती उगा
अजून 18 वाजता तरी अजून वळखलंच नाही तर.
अजून वळखत नाही का?
मग भावाजी भारी आहे.
पप्पानी उगीच नाही नामांकित जावई शोधले नी.
पिंक्यान नाही आमच्या पसंत केल्या. पिंक्यान झाले नाही का पाचच्या पाठी हाकला.
होय पिंक्याक आम्ही धरून बांधून बाबा तयार केला.
पिंक्यान जरूर बांधान उभ्या केलेला.
बघला धरले बांधले उभ्या राहला.
अरे बांधले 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 मग
पप्पांका बडबडता काय पप्पांनी दिल्यानी या गळ्यात धोंड घालू ना.
काय म्हणता बघ.
धोंडो धोंडो भाऊजी तुमची ते या नाही त्याची पण सांगते की
काय
काय सांगते माका माहिती आहे ना.
धोंड घातल्या
आता शिक्षण पण महाग किती झाला
शिक्षण महाग झाला, शिक्षण महाग झाला आधी मुळात.
महाग झाला मग.
आता तुम्ही सांगा. 70,000 रुपये नर्सरीतल्या पोरग्याची किंमत ह्या वर्षाची.
किंमत पोरगीची
खयच्या नर्सरीतले?
अडीच वर्षाचं घालतात का?
नर्सरीत हा छोटी छोटा शिशू,
माका वाटला ही नर्सरी झाडां.
छोटी शिशू नाही, पहिली नर्सरी नंतर छोटा शिशू असा आता.
छोटे शिशू मग नर्सरीत. हा म्हणजे माका जर मुंबई घालूची लेखी केली तर मग भारी काम भारी जा.
70,000 रुपये बोला. फक्त काय ना तर आई शिकवणार त्या सुद्धा इला तर त्या पोरग्यान लक्ष दिल्यानंतर नाही तर औषध त्याका वांगडाक जाव काय त्या बसीचे.
70,000 रुपये भरूचे लागतं.
मग हाय काय ना हाय आपल्याला बाईंकडे दिला नेऊन तर बाई सांभाळतं, टेन्शन ना. 70 नको आणि 35 नको.
चला उषाबाईन घ्या बा.
होय ना, उद्या बाई गेला.
हा उद्या बाईने घ्यावा ताब्या. उद्या बाई आणता बाय काय व्हाया.
पुष्पा म्हणता आता माका मी शिकाक जातोय पुन्हा शाळेत.
काय नको त्या अरुंधती सारख्या सांगा नको. अरुंधती कशी ती बोलली मी अरुंधती नाही दुसरी कशी दुपारचे मालिकेला असतं तिच्या.
व्हायरल मालिकेवाले होते.
पप्पा माका काय बोलला, पप्पांचं लाडकं जावं मी तू कधी पण सांगतो. पप्पा आपल्या कायच बोलला त्यांका माहिती आहे. ते आपला राग नाही.
तुमच्या लय जीवात आहे.
मग ह्याच्या पाणी नाही सोडलं का
हा चला
काका सकाळी सोडलं
सुकता तू
म्हशी घेऊन देतोय म्हणतो.
शिकून बाळू माका जपणार, माका काहीच जपणार नाही.
एका म्हशीची किंमत मी देणार म्हणून सांगले नाही आता.
तेव्हा नाही तर तुम्ही तिकडे दोघांनी राहता,
आमचा नको मी तर म्हशीचा आमचा वाकडा
तुमचे नाद नको, तुझी खा जाते.
तुझी खा जाती.
माझा
हा आमचा कसा आम्ही मुळारीला
नाही रे भाऊजी सांगतात की पप्पांका सांगल्यावर पप्पा नाही म्हणणारच ना. <laughs>
माका नको, नाटकाच नाही.
ते म्हणतात.
जपून आपण केला आता
मौन्यान म्हसव फोन म्हशीवाल्या फोन लावले.
फोन लावलंय त्याका. हो म्हशीवाल्याका.
हे सांगणार आणि आता ढोराचं लायार
मी नको असं टाकू.
हा मग त्यात मी सांगलं
त्यांका गावात घालता येत नाही. त्याका सांगले की इकून टाकतो नाही व्हायचं
बाबा इथून टाकते
कोणा हो विकून नंदी बैल बनवतो आता फिरणार पुढच्या वेळी फिरणार आता.
नाही ढोलक्या घे आणि
बरा नंदीबल बनवलं लय चांगला वर त्या ढोलक्या घ्या.
नंदी
हात हात उचल कॅमेरा ठेव.
पण झोळी पण तेवढी मोठी होईल
झोळी हा
आज्याची
आजाच्या ना.
हा काय टेन्शन घेऊ नको तुम्ही झोळीचा.
होय काय दिलेली नसते
तकड तसं ठेवलास मध्ये तकडे फिरा तिचे मूड
तिचे मूड.
मुडा तकडे मुडा.
हे भाऊ सांगतात नामांकित जावं शोधल्यानी.
खंय गेली गो?
हा
म्हस घेणारच आता बघत. म्हैशा मौन्या बघ तू चांगली दुपती बघ,
चांगलीच बघतोय.
चांगली बघ दुभती बघ, दूध काढून दमाक होय.
एक पुरे की दोन?
एकच बघ विकास.
एकच बघ.
दुधाचा उत्पन्न चांगला, खरोखर धंदो चांगलो हा.
तेव भाऊजी मग म्हणती एक घेऊया म्हणून.
ए ए या बाबू, अरे नऱ्याकडे असते ना,
तुम्ही घेता.
नाही नाही त्याच्यात बघा तुमच्या वळवण्यात नाही ना म्हशी.
नरवे कराडे नाही. हा इकडे हा आमच्या बरोबर तर म्हशीत नको तुला ते वायकळ सोडलेले त्यांका जाया ना एकदा रेड्याबरोबर गेलो काय परत तोंड बघणार नाही आकडे मग राव मग तुला
<laughs> ते सोडलेले आहेत त्यांचा डाव्या ना.
पण घेऊया म्हस खरोखर.
तू जरा डोक्यात भिडू नको, ह्या पुढ्याचा काम कर.
हा अरे म्हशीचा तू नाटक सांगतो, मगासपासून तुका सांगतो गाडीवर आता ते 6 महिने काय बांधून ठेवलं बैल.
ऐकवान घे, तो बारसो बिरसो कसो करा
हा
आणि मग म्हस आण.
ते बाई का बाई खाना आणि मग काय पुढचे रंगले तोंडाची उपयोगी.
हा
ते गिर गिर गाई घे ना,
पप्पा हात
त्या नको, ते आपल्या वातावरणात नाही टिकत.
मग त्याचा तर तूप बीप लय महाग.
गाय नाही रे, येत नाही आमच्याकडे.
तुझं अर्ध लक्ष त्या म्हशीवर आणि अर्ध त्या म्हशीवर असा हो.
<laughs>
ते मग म्हशीची वाट लागा आणलेली आहे.
ती मेली दाव्यावर बोमटा.
हो, आणि आपल्या बाजाराचा पोरग्या त्या मनान का ते व्यवहार करीत चला.
हा व्यवहार कर. हा आता आता तू आता खरं बापयो झालं, आधीपर्यंत पोरकटच दिसत.
हा पोरकट होता.
आता नाही, आता संसार मुलाबाळा काय व्हाया तर तुझ्याकडे आता आहे आणि बाबा नाही.
आता नाही. हा
आहे सोडूनच द्यावा.
हा, आई सोडून द्यावा खंय द्यावा
एक टाइम जरी दूध नसला कुठे दूध नाही तर डबा मागव.
नाही, दूध आहे
सरलॅक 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 म्हटलं की 500 रुपये झाले, 800 रुपये. आणि अमूल स्प्रे 500 रुपये हे लक्षात ठेव. कारण
मी आणलेले होत नाही हो.
मी आणलोय, मी दोघांका पण माझी पोराची डब्यावरतीच एका 1.5 वर्ष खाली आणि एका 2.25 वर्ष खाली.
<laughs> बायन मग वर्ष खाले
1.5 वर्ष, बाबू 2.25 वर्ष
बायचे डबे आम्हीच खाले अर्धे.
आणि कोणत्या 5 वर्ष व्हायचा गं लय भारी काम असतात मग ना 5 वर्षाचा व्हायचा
होय होय, माका काय टेन्शन ह्या बंद.
सांगा ठेवते. आता तू खरो तू आता खरो बापयो झालेलं.
कुठं
आता एक मूल झाला का बापयो झालं.
खरा आता राहण्याचं काय पता नाही, त्याका औषध पाणी सगळा काय
हा मग हा सगळा
ए धमेल उचलून नेऊन ठेव.
हे जावं त्याच्या पुढचं सांगतो.
मी तुका काय सांगतोय, माझी सासू काय सासू काय गावणार
बघा तरवो काढून झालेलो पुरो भाऊजींच्या गजाल्यानी.
स्थानात गावणार नाही सासू.
कोण?
सासू माझ्या माझी सासू काय
हा सासऱ्यांचा काय तर सांगता,
सासऱ्यांना
नामांकित जावई म्हणतात निवडले नी. <laughs> होय ना गो, सांगत होते ना खंय ते हेंका विचार हे सांगत होते जावई मात्र हेनीच शोधल्यानी खंय ते भारी.
माणसाक जास्त काम असतात ना त्यांका परवडा. ही कामं किती करतात सकाळी उठल्यापासून 4:30ला उठणार,
येवा येवा तरवो नेऊया तो तरवो वर ठेवूया.
नको त्यांका रान गोळा करून दे.
हा रान गोळा करा तुम्ही.
सकाळी 4:30ला उठणार, त्याच्यानंतर ती कामं सगळी करायला लागतात. तर हे सकाळच्या
ह्यो आधी लावचो, आधी लावचो खंय ठेवूया?
उद्या तो एक माणूस
कालचोच ना आधी आणि उद्या. पावसाक रडगरणी भरली. चला आता पेलो घेऊनच चला, मस्त बघू जाऊया ना.
जय महाराज मस्त आहे. पप्पांका भानगडी कडा मोठी जबाबदारी
तिरवडी घ्यावा
या काय घेवता आता
ह्या कोण गेली?
तू एक
मी एक घेईन.
या या ह्या भांड्यात
तर मित्रांनो अशा प्रकारे आग्रातलो तरवो झालेलो. आता लावूचे 4-5 कोपरे ते आता लावणार संध्याकाळी, संध्याकाळी लावून पुरा करणार हैसूरला.
झालेलो असा, आता काढून झालेलो असा. आता आम्ही आता आम्ही संध्याकाळी लावून सुरुवात करणार हा
थोडा संध्याकाळ मैदान ताबा घेणार आहे,
<laughs>
मैदानाचा ताबो घेऊचो संध्याकाळी.
बॉलिंग करणार आहे बाबू.
संध्याकाळी मैदानात ताबा घेणार आहे.
माका ताबो घेता येत नाही कारण पायाक लागला त्यामुळे ताबो घेता येत नाही.
पुष्पा घाडी या ह्या संघाच्या अध्यक्ष आहे.
अध्यक्ष आहे.
<laughs>
तर मित्रांनो, अशा प्रकारे आत्ता तरवो काढून झालेलो आग्रातलो आणि आता आम्ही घरात चाललो जेव. दुपारी येऊन लावणी लावणार, मग अकडचा पुरा होईल बराचसा.
तुम्ही झोपा.
काय पुढे हे सगळा बोलाक देणारच नाही. पुष्पा चालला छत्री बित्री घेऊन घरात, पोटी फुटला सकाळपासून तरवो काढून.
पत्र जाणार आता पुढे
चार नाही पेंडिया काढल्या ना.
आता चालता पुढे पुष्पाचा सांग त्यांका.
माझ्याशिवाय व्हिडिओ नाही चालणार यांचं.
हा
हो काय सांगता.
कोण
मोरू बघू याकडे.
काय काय म्हणता?
माझ्याशिवाय यांचं व्हिडिओ नाही चालून.
होय तर काय व्हिडिओ चला पायत नाही होत.
होय होय, ह्या मत खरा तुझा. होय होय, जो तो म्हणताय बाका म्हणजे पुष्पा कोण मत मतलब पुष्पा म्हटलं माझी लास्ट नंबर मेवणी म्हटलं धकटी सगळ्यात म्हणतात भारी आहे म्हणतात पोरग्या भारी आहे म्हटलं तर <laughs> वयानं भारी वया नाही वयानं भारी आहे आणि हिनी भारी आहे म्हटलं.
दिसता दिसता असा लुके.